नमस्कार, shital marathi foodमध्ये आज बनवलेला आहे आमरस आणि पुरणपोळी. आंब्याच्या सीझनमध्ये आमरस पुरणपोळी किंवा धिरडी आमरस, पुरी आमरस या सगळ्या रेसिपी बनवल्या जातात. तर त्यापैकीच एक सगळ्यांच्या आवडीची रेसिपी म्हणजे पुरणपोळी आणि आमरस. आंब्याच्या सीझनमध्ये प्रत्येकांकडे एकदा तरी बनवतातच. खूप छान लागते पुरणपोळी आणि आमरस. तर अगदी झटपट बनवलेली आहे. एक तासामध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे आणि गूळ घालून पुरणपोळी बनवलेली आहे. तर चला बघूया अगदी झटपट एक तासामध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करायचा. तर इथे 2 मोठी वाटी हरभरा डाळ भिजत घातली होती सकाळी. यामुळे डाळ लवकर शिजते, अगदी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये डाळ शिजते. तर आता ही डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीला पावडर वगैरे लावून ठेवतो, त्यामुळे स्वच्छ चांगलं चोळून डाळ धुवून घ्यायची. आता ही धुतलेली डाळ कुकरमध्ये घालायची आणि त्याच्यात गरजेनुसार पाणी घालायचे आणि झाकण लावून एकदम स्लो गॅसच्या फ्लेमवरती 3 शिट्ट्या करायच्या आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि कुकरमध्ये वाफ धरली की मग गॅसची फ्लेम स्लो करायची आणि 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तर आता डाळ शिजतीये तोपर्यंत आमरस बनवून घेऊया. तर आंबे स्वच्छ धुवून घेतलेत, देठाजवळचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आणि अर्धा आंबा चिरून घेतला. सुरीने त्याला अशा प्रकारे कट दिला आणि चमच्याने त्याचा गर काढून घ्यायचा. चमच्याने गर अगदी सहज निघतो, खूप सोप्या पद्धतीने आणि सालीला काही सुद्धा राहत नाही. बघा, अगदी सहज गर निघालेला आहे. ही पद्धत खूप सोपी वाटते मला गर काढण्याची. तर अशाच प्रकारे सगळ्या आंब्याचा गर काढून घ्यायचा. आंब्याची जी कोय असते त्याचा तेवढा निघत नाही, पण साईडने जो गर असतो तो पूर्ण निघून येतो सालीचा. तर आता आंब्याची कोय आणि थोडीफार जे सालीला आंब्याचं गर राहिला होता ते एका पातेल्यामध्ये घेतलं, त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आणि आता हे हाताने चुरायचं आहे. याच्यामध्ये जो रस असेल तो निघतो. चुरून झाल्यानंतर कोय आणि साली वेगळ्या करायच्या आणि जो रस निघालेला आहे तो या गरामध्ये घालून घ्यायचं. त्याच्यात 1 चमचा साखर घातलेली आहे, मीठ आधीच घातलं होतं आणि ब्लेंडरनी रस बनवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कोणी कोणी दूधसुद्धा घालतं, छान लागतो दूध घातलेला पण अगदी असा पिवळसर रंग येत नाही रसाला, थोडासा पांढरा होतो दूध घातल्यामुळं.
तर आता हा रस बनवून झालेला आहे. तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवा आहे त्याच्यावर तुम्ही पाणी कमी जास्त करा. आता हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि बघूया डाळ शिजली आहे की नाही. आता बघा डाळ अगदी मऊ शिजलेली आहे 3 शिट्ट्यामध्ये. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ते काढून घ्यायचे आमटी बनवण्यासाठी. तर आता यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की आधी थोडीशी पूर्वतयारी केली आणि थोडंसं प्लॅनिंग केलं की अगदी झटपट होते. तर आता अगदी कोरडी झालेली आहे डाळ, पाणी पूर्ण काढलेलं आहे आणि कुकर गॅसवरती ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि आता त्याच्यात गूळ घालायचा आहे. जेवढी डाळ घेतली होती मोठी 2 वाटी तेवढाच गूळ याच्यात घालायचा आहे. आता हा गूळ याच्यामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत याला ढवळायचं आहे आणि घट्ट करून घ्यायचं हे मिश्रण. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत मी आमटीसाठी लसूण सोलून आणि खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण गूळ घातल्यामुळं थोडंसं पातळ होतं, गुळाचं पाणी होतं, तर ते पाणी पूर्ण आटून जाईपर्यंत घट्ट बनवून घ्यायचं हे मिश्रण आणि पुरण यंत्रामधून वाटून घ्यायचे. अगदी गरम असतानाच पुरण वाटायचं म्हणजे लवकर वाटलं जातं. गाळणी असेल तर गाळणीमधून पण वाटून घेऊ शकता. साखरेपेक्षा गुळाची जी पोळी असते त्याचा रंग थोडासा गुळामुळे थोडासा काळसर येतो, पण टेस्ट गुळाच्या पोळीची छान लागते साखरेपेक्षा. तर आता पूर्ण पुरण वाटून घेतलेलं आहे. त्याच्यात जायफळ खिसून घालणार आहे आणि वेलची पावडरसुद्धा घालणार आहे. हे पुरण अजून गरम आहे, मिक्स करायचं आणि हे पुरण आता गार करायला ठेवायचं आहे. पुरण गार करायला ठेवणार आहे आणि तोपर्यंत आमटी बनवून घेऊया. तेल घातलं आहे कढईमध्ये, त्याच्यात जिरं मोहरी घातली, कढीपत्ता घातला, लसूण घालायचा आणि लसूण तळला की मग त्याच्यात सुकं खोबरं घेतलं होतं खिसून तर ते घालायचं आणि खोबरंसुद्धा तेलामध्ये लालसर भाजून घ्यायचं.
आता याच्यात काळं तिखट घातलेलं आहे 2 चमचे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. बाकी काही मसाला घालायची गरज नाही, कारण की काळ्या तिखटामध्ये सगळे गरम मसाले मिक्स असतात, त्यामुळे छान चव येते. आता जे पाणी काढलं होतं डाळीचं त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून गरम करून घेतले. गरम पाणीच घालायचं आहे याच्यामध्ये. आणि आता हे पाणी कढईमध्ये ओतून घ्यायचं. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि आमटी छान उकळू द्यायची. आमटी उकळते तोपर्यंत भज्याचं पीठ भिजवून घेणार आहे. तर 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतले आणि त्याच्यात 4 चमचे गव्हाचं पीठ घातले. गव्हाचं पीठ घातल्यामुळं भजी अगदी मऊ होतात छान. चवीनुसार मीठ घातलं, लाल तिखट, हळद घातली आणि ओवा घातला. बारीक चिरलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजवून झालेलं आहे आणि पीठ भिजवेपर्यंत आमटी उकळून छान कटसुद्धा आलेला आहे आमटीला, बघू शकता. तर आता ही आमटी तयार झालेली आहे. वरून शेवटी सगळ्यात कोथिंबीर घालायची. आता पापड आणि भजे तळून घ्यायचे. तर आता कुरडई तळून घेणार आहे. बघा किती पांढरी शुभ्र आणि खूप फुलली आहे कुरडई. ही कुरडई कशी बनवायची याची रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे, तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. खूप पांढरी शुभ्र झालेली आहे कुरडई अगदी. तर आता पीठ कुरडई आणि पापड तळेपर्यंत छान भिजलं होतं भज्याचं. आता त्याचे गरम तेलामध्ये भजे सोडून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही चिमूटभर सोडासुद्धा घालू शकता भज्याच्या पिठामध्ये, पण सोडा न घालता सुद्धा अगदी मस्त होतात भजी. तर आता लालसर रंग येईपर्यंत दोन्ही साईडने मस्त भजे तळून घेतलेले आहेत. आता पोळी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहे कणिक. तर 3 वाटी कणिक घेतले, त्याच्यात मीठ घातलं चवीनुसार, थोडीशी हळद घातली पोळीला रंग छान यावा म्हणून, आणि 1 चमचाभर तेल घालून पाणी घालायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं. पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं आदल्या दिवशी जर प्लॅनिंग केलं की कोणतं काम झाल्यानंतर कोणतं करायचं आहे तर अगदी सोपं होतं, झटपट होतो, वाटतं तेवढं अवघड जात नाही पुरणपोळीचा स्वयंपाक. तर कणिक भिजवून झाली की 10-15 मिनिट झाकून ठेवायची छान मऊ होण्यासाठी. आता पुरणही गार झाले छान आणि कणिकसुद्धा मस्त भिजून झाली आहे. तर आता पोळी बनवायला घेऊ. पिठाचा गोळा घेतलेला आहे, गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि याची पारी बनवून घ्यायची अशा पद्धतीने.
अगदी भरपूर पुरण भरून पोळी बनवणार आहे, कारण आमच्याकडे जास्त पुरण भरलेलीच पोळी आवडते, त्याच्यामुळं मग अगदी भरपूर पुरण भरलेला आहे. पिठाचा गोळा या पारीमध्ये ठेवायचा, एक हाताने पुरण आतमध्ये दाबून घ्यायचं आणि एक हाताने साईडचं जे कणिक आहे ती वरती ओढायची आणि अशा प्रकारे बंद करून घ्यायची पारी. आणि आता गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवायचं हे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. खूप अगदी जास्त जोर लावून पोळी लाटायची नाही, अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची. पोळी खूप नाजूक असते, जोर लावला तर पोळी लगेच फाटून जाते आणि पुरण बाहेर येतं, त्याच्यामुळं मग अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पोळी पाटावर कपडा टाकून पण त्याच्यावर लाटतात, पण असंच लाटते मी, सवय झाली आता त्याच्यामुळं. मग आता ही पोळी मस्त हलक्या हाताने लाटून घेतलेली आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेल सोडायचं तव्यावर आणि ही पोळी तव्यावर घालून घ्यायची. वरच्या साईडला थोडेसे बबल्स आले की मग पोळी पलटून घ्यायची. आणि बघू शकता पोळी हळूहळू छान फुगतीये. साईड पलटवून दोन्ही साईडने तेल लावायचं आणि मस्त पोळी भाजून घ्यायची आहे. तर बघा अगदी टम्म पोळी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पोळ्यासुद्धा बनवून घेणार आहे. तेल लावून मस्त दोन्ही साईडने पोळी भाजून झालेली आहे. तर आता पोळ्यासुद्धा तयार झाल्यात आणि तेवढ्या वेळामध्ये रससुद्धा थंडगार छान झालेला आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे आमरसाला. आमरस आणि पोळी खूप छान लागतं. तर आमटी बनवलेली आहे, भात, गरमागरम पोळी, भजे आणि त्याच्यानंतर कुरडई आहे. तर या आंब्याच्या सीझनमध्ये आमरस आणि पोळी नक्की करून बघा. अशा पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला प्लॅनिंग करून तर अगदी झटपट होतो. तर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.